नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी अंजली. शिक्षकांच्या वेगवान घडामोडी लगेच आपल्यापर्यंत पोहोचविणारे एकमेव यूट्यूब चॅनल prahar news लगेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातमीसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. टप्पा वाढ व पेन्शन बाबत आजची अपडेट. शिक्षणमंत्री दीपक केसरकर साहेब, श्री तुषार महाजन साहेब व माजी आमदार सावंत साहेबांची घेतली भेट. टप्पा अनुदानाचा निर्णय व 2005 पूर्वीचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीसमोर सादर होण्यासाठी प्रयत्न. टप्पा वाढ व 2005 पूर्वीच्या समितीच्या पेन्शनच्या अहवाल बाबत मंत्रालयातील अधिकारी श्री तुषार महाजन साहेब यांची भेट घेतली. फाईल पुढील निर्णयासाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पाठवेल असे आश्वासन मंत्रालयीन अधिकारी श्री तुषार महाजन साहेब यांनी दिले. त्यानंतर मंत्रालयाच्या बाजूला सुरू असलेले अनुदान बाबतच्या धरणे आंदोलनास भेट दिली. शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत साहेब यांची भेट घेतली. त्यांच्या सोबत टप्पा वाढ व पेन्शन बाबतही चर्चा केली. यावेळी माजी आमदार श्रीकांत देशपांडे साहेब काही कामानिमित्त थोड्या वेळसाठी बाहेर गेले असल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही. यावेळी आमदार विक्रम काळे साहेब, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब व आमदार जयंत आसगावकर साहेब आम्ही सोबत होतो. त्यानंतर शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेब यांची भेट घेतली. त्यांच्यासोबत टप्पा वाढ व पेन्शन बाबत सविस्तर चर्चा केली.
त्यांनी टप्पा वाढ बाबतचा प्रस्ताव वित्त विभागाला सादर केला आहे. त्यावेळी टप्पा वाढीचा निर्णय घेण्यासाठी मी पुढाकार घेत आहे. प्रस्ताव वित्त विभागाला सादर केला आहे, पण अजून पाहिजे तसा प्रतिसाद आला नाही. उद्या टप्पा वाढ बाबत निर्णय न झाल्यास मी स्वतः ऑक्टोबर 10 पासून उपोषणास बसेल असा इशारा त्यांनी दिला. त्याचप्रमाणे 2005 पूर्वीच्या कर्मचाऱ्यांबाबतचा जुन्या पक्ष बाबतचा तपासणी समितीचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीसमोर कॅबिनेट ठेवतो अशी प्रतिक्रिया शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी दिली.
यावेळी मी, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, आमदार विक्रम काळे साहेब व आमदार जयंत आसगावकर साहेब, Anil Ghaywat sir, Kunde sir, Shivaji Khandekar sir, Shri Prashant Kanwar sir, Pravin Shelokar sir तसेच विना अनुदान कृती समिती व जुनी पेन्शन योजना समितीचे पदाधिकारी आम्ही सर्वजण सोबत होतो. आचारसंहिता लागण्यापूर्वी हे निर्णय होणे अत्यंत आवश्यक आहे हे स्पष्ट केले. मी उद्या सुद्धा मुंबईला असून याबाबत उद्या पण पाठपुरावा सुरू राहणार आहे. उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत हे दोन्ही विषय समोर यावे व निर्णय व्हावा हीच अपेक्षा. आपल्या माहितीत उद्याच्या दिवसभराच्या घडामोडी सुद्धा मी आपणापर्यंत पोहोचवेल अशी माहिती डॉक्टर सौ संगीता शिंदे बोंडे, अध्यक्षा, शिक्षण संघर्ष संघटना व महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोअर कमिटी यांनी दिले आहे. मी अंजली आपल्याला विनम्र आवाहन करते की आपण जर prahar news चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शैक्षणिक बातम्यासाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.